महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा पंढरपूर या परिषदेच्या मार्फत प्रतिवर्षी व्याख्यानमाला घेतली जाते आणि त्यातीलच या तिसऱ्या दिवसाच्या निमित्तानं आपल्यासमोर येत असताना मला मनापासून आनंद होतोय. त्या निमित्ताने इथं आवर्जून उपस्थित असलेले आणि बाहेर इतकी छान रांगोळी, पुन्हा खुर्च्या वगैरे सगळं असं मॅट बीट हातरलेलं आहे, स्टेज सजवलेलं आहे. बघणाऱ्यांना ते रमेश देव यांचं पन्नासाव्या लग्नाच्या वाढदिवसाला लग्न झालं तसं अशोक माळे साहेबांचं लग्न आहे का काय असं वाटावं. इतका छान असा हा समारंभ, म्हणजे ह्याला व्याख्यानमाला म्हणायची का काय म्हणायचं असा प्रश्न पडेल. इतक्या चांगल्या दर्जाचं आयोजन केलेलं आहे. त्या निमित्ताने इथं उपस्थित असलेले आदरणीय अशोकजी माळे साहेब, माझे साहित्यातील मित्र, मार्गदर्शक आणि मागीलच कालच आपल्या कवितेने आपल्याला मंत्रमुग्ध केलेले सुप्रसिद्ध कवी आदरणीय सुनीलजी जवंजाळ सर, ज्यांनी छान असं निवेदन केलं ते अंकुशजी गाजरे सर, त्यांचं आणि माझं सातत्यानं फोनवरून साहित्याबद्दल चर्चा होत असते. आताच नव्या पिढीचे एक दमदार कथाकार माननीय संभाजी जगदाळे सर असतील, शहाजी देशमुख सरांनी खूप छान प्रस्ताविक केलं, कल्याणरावजी शिंदे सर खूप छान बोलले, आदरणीय ढवळे सर या संस्थेचं अध्यक्षपद आता सांभाळत आहेत, आदरणीय चव्हाण सर असतील, या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आदरणीय कैलासजी करांडे सर असतील, या साहित्य परिषदेतील नूतन सर्व कार्यकारिणीतील सदस्य आणि या साहित्य परिषदेवर प्रेम करणारे आपण सर्वजण. माणूस क्षणाचा सज्जन आणि युगाचा दुर्जन असतो. माणूस क्षणाचा सज्जन असतो आणि युगाचा दुर्जन असतो. आणि ह्या सज्जनपणाच्या क्षणात फार मोठं सामर्थ्य आहे. त्या क्षणात तो नेहमीचा साधा शूद्र स्वार्थी मनुष्य राहत नाही, तर व्यवहाराचं काटेरी कुंपण ओलांडून त्याचं मन पलीकडे जातं, जिथं काहीतरी चांगला निरपेक्ष सुगंध त्याला खुणावीत असतो. आणि हे सज्जनपणाचे क्षण माणसाच्या आयुष्यात वाढावेत म्हणून धर्म, साहित्य आणि संस्कृती शतकानुशतके प्रयत्न करत आहे. आणि धर्माच्या नावाखाली संस्कृतीचं जतन करणं म्हणजे काय, हे राज्यामध्येच नव्हे, देशामध्येच नव्हे, तर जगाला दाखवून देणाऱ्या शहराचं नाव पंढरपूर आहे.
की जिथं जातीपातीच्या पलीकडं, अंधश्रद्धेच्या पलीकडं जाऊन माणसाला माणसाशी अधिक जवळ केलं जातं. हजारो वर्षापासून करोडो लोक इथं येतात, पण कुणीही म्हणत नाही की मला देवानं असं करायला सांगितलंय आणि मला देवानं तसं करायला सांगितलंय. अत्यंत भक्तिभावाने या पंढरपूरच्या वाटेवरती सगळे वारकरी असतात आणि त्यामध्येच साहित्याची एक दिंडी अखंडपणे तेवत ठेवण्याचं काम साहित्य परिषद करत असते. आणि ह्या विचारपीठावर येऊन फक्त बोलगप्पा मारण्यासाठी मी हे बोलत नाही, तर महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा पलूसच्या माध्यमातून आम्ही सातत्याने असे उपक्रम राबवतो. वाचनकट्टा हा उपक्रम राबवत असताना लोकांना कसं बोलवलं जातं, लोकांना कसं आपलंसं केलं जातं हे बघण्यासाठी मी प्रत्यक्ष त्यामध्ये काम करतोय. मला माहीत आहे साहित्य परिषद तालुका लेवलला चालवणं किती अवघड असतं. आणि आता सरांनी सांगितलं की दोन शाखेवरून अठरा वीस शाखेपर्यंत मजल गेलेले हे निश्चितपणानं या शाखेचं मोठं कौतुक आहे. आणि आपण सगळेजण त्यामध्ये आर्थिक संपन्न असलेली लोक, विचारानं समृद्ध असलेली लोक एकत्र आलेले आहेत आणि आपण सगळेजण हे हा दिवा अधिक चांगल्या पद्धतीनं अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचं काम करतोय आणि अशामध्येच आपण आलेलो आहात. खरं म्हणजे आता ओळख करून दिली आणि माझ्याबद्दल बरंच सांगितलं. आता इथून पुढं अशी काळाची गरज आलेली आहे की वक्त्याला किती पुरस्कार मिळाले, वक्त्याची किती पुस्तकं प्रकाशित झाली, वक्ता हा आपल्या वक्तृत्वाच्या बळावर किती उंचावर पोचला आहे हे पाहण्यापेक्षा एखादा वक्ता बोलवत असताना त्याला फोन करून पहिलं विचारणं गरजेचं आहे की तुझे आई वडील तुझ्याजवळ आहेत का? तुझ्या मानलेल्या शेकडो बहिणी असतील, तुझ्या मानलेल्या हजारो बहिणी असतील, तिच्या वास्तुशांतीला तू सोफा सेट देत असतील, हॉल भरल असं साहित्य देत असशील, तिच्या कुठल्याही बारक्यासारख्या कार्यक्रमाला सोन्याचं दोन दोन दहा दहा तोळ्याचं वस्तू घेऊन जात असशील, पण तुझ्या सख्या बहिणीशी तुझं असलेलं नातं आता काय आहे? आज ती गरज आहे समाजामध्ये की तो माणूस आपल्या घरामध्ये, आपल्या समाजामध्ये त्याचा वर्तन व्यवहार काय आहे. आणि सुरुवातीलाच मला सांगायला अभिमान वाटतो की अकरा जणांचं कुटुंब आणि पंच्याऐंशी वर्षाचे माझे वडील घराचे कर्ते आहेत. आज आलेली आहे ती माझी पुतणी आहे. याच्या मागचं मी सांगायचं म्हणजे ही माझी बडाई नव्हे किंवा ही माझी आत्मप्रौढी नव्हे, तर माझे वडील साहित्याशी निगडीत होते. सांगलीमध्ये त्यांनी साहित्य चळवळ उभा केली होती. आज कुंडलमध्ये सुद्धा सातत्याने वाचत असतात. वाचनाच्या बळावर माणूस आर्थिक संपन्न होत नाही, तर दहा माणसाचं कुटुंब एकत्र ठेवण्याची कुवत निर्माण करू शकतो. ही साहित्याची सगळ्यात मोठी ताकद आहे मित्रांनो. आणि ते घेऊन आपल्याला जगायचं आहे. कारण आपण एकत्र येतो तीन प्रकारे, रक्ताच्या नात्यानं, गरजेच्या नात्यानं आणि भावनेच्या नात्यानं. आता रक्ताच्या नात्यानं कसं येतो?
आता आपण सकाळी सगळं स्वयंपाक बिपाक सगळं जिथले तिथं आवरलेलं असतात या महिला मंडळाने. बारा वाजता किचन बिचन स्वच्छ केलेलं असतं, तासभर कलंडीन म्हणतो, तेवढ्यात ननंद येते. मग आपण काय म्हणतो, बरं झालं आलासा, बरं झालं आलासा म्हणतो का नाही? पण त्या श्रीदेवीला माधुरी दीक्षितला लाजवल असा अभिनय करतो का नाही आपण? तेव्हा मनात काय म्हणत असतो, आयला तासभर कलंडीन म्हणलं तर बरी येऊन टपाकली. आणि गरजेच्या नात्यानं आपल्याला जर मिक्सर आपला खराब झाला, शेजारणीकडे गेलो आणि मिक्सर मागितला तर लगेच देते का हो? मग तिला जावाबद्दल सांगायला लागतं, ती अशीच आहे, ती तशीच आहे. मग हिला इकडे तापेल की ती तिकडे चहा ठेवती आणि मिक्सर बरोबर खोबऱ्याची वाटी सुद्धा दिली जाते. परंतु भावनेच्या नात्यानं माणूस एकत्र येतो, त्याच वेळेला तो विचारानं समृद्ध होतो आणि विचारानं समृद्ध झालेला माणूस हा जातीच्या पातीच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून माणसाला स्वीकारतो. आणि ते आज इथं होतं मित्र, की आज ते गरजेचं असतं. कारण एका मर्यादेच्या पलीकडे माणसाची आर्थिक संपत्ती गेली, एखाद्या मर्यादेच्या पलीकडे माणूस मोठा झाला तर त्याला समाजप्रिय वाटतो आणि मग समाजामध्ये या वाटतं. पण त्या वेळेला वेळ निघून गेलेली असती. म्हणून आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर माणसाला समाजाच्या प्रवाहामध्ये राहावं लागतं आणि साहित्य आपल्याला त्या प्रवाहामध्ये ठेवत असतं आणि साहित्य आपल्याला तेच शिकवत असतं की आपल्याला जीवनामध्ये कशा पद्धतीनं जगलं पाहिजे, आपल्याला जीवनामध्ये कसं वागलं पाहिजे. आणि हीच भूमिका घेऊन आपण या जगामध्ये जगत असतो. आता एक सुरुवातीलाच उदाहरण मी आपलं कथेच्या आधी सांगतो. आपण आपल्या बाळाला घेऊन एखाद्याच्या शेजाऱ्याच्या घरी गेलो, आपण ते बाळ ठेवलं आणि त्या महिलेसंग बोलायला लागलो तर बाळ काय करतं, चालत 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 जातं आणि फ्रीज उघडतं. मग त्या महिलेनं चहा ठेवलेलं असतं. मग आपलं बाळ ते फ्रीज उघडतं, त्यावेळेला आपलं लक्ष त्या चहाकडं असतं का आपल्या बाळाकडं असतं? आता शिंदे साहेबांचं ते आमचं फोनवरनं झालंय, आता घरचं झालोय मी, काय आता वक्ता राहिलेलो नाही बरं का. त्यामुळे मी तुम तुम्ही मला माझ्याशी बोलला तर काय अडचण नाही. आपलं लक्ष कोणाकडे असतं, बाळाकडे असतं का चहाकडं? बाळाकडे असतं का नाही? मग आपण काय करतो, त्याला खुणवतो, खाली बस खाली बस खाली बस, खुणवतो का नाही? पण ते ऐकतं का? मग हुशार खुणवून झाल्यावर आपल्या लक्षात येतं की ही बावर गेलंय.
हे खुनवून ऐकणारातलं सगळ्या बायका नाही एका सुरात म्हणल्या, ह्याच्यावरनं वळखा आपण कोण आहे. म्हणजे मी बी त्यातलाच आहे बरं का. मग आपण काय म्हणतो, बस खाली. त्यावेळेला ती महिला काय म्हणते, असू दे बाळ आहे, आणि ती त्याला त्यातला केक काढून देत, आईस्क्रीम काढून देत. मग आईस्क्रीम खाल्ल्यावर पोरगा आपल्याला चहा दिल्यावर ते बाळ काय म्हणतं की मला बी चहा पाहिजे. त्यावेळेला आपण काय म्हणतो, आता आईस्क्रीम खाल्लंय चहा नको. पण ती महिला काय म्हणते, असू दे ते बाळ आहे, पिऊ दे चहा. आणि मग कप फोडला तरी काय म्हणत नाही. आज्या बरोबर नातू किंवा नात रस्त्यात निघालं तर गावातली सगळी माणसं त्याच्या बाळाच्या गालावर हात फिरवतात का नाही? आणि दुकानातलं एखादं बिस्किट देतात, चॉकलेट देतात. दुकानदार सुद्धा बिन पैशाचं बरणीतलं एखादं चॉकलेट देत. आता मला सांगा, त्या बाळावर प्रेम आहे म्हणून ते त्याला देतात का तिची आजी सोबत आहे म्हणून देतात, आजोबा सोबत आहे म्हणून देतात? हो, आजी आजोबा आणि मम्मी सोबत आहे म्हणूनच देतात का नाही? आजी शिवाय, आजोबा शिवाय, मम्मी शिवाय ते पोरगं कोणाच्या घरात गेलं आणि त्यानं फ्रीज उघडला तर एका क्षणात ते बाळाचं कार्ट होईल का नाही? आपण सोबत असतो तेव्हाच त्या बाळाचं कौतुक असतं. हे सगळ्यांनी ध्यानात घ्यायचं. ते तेवढं प्रिय जगाला नाही, अजिबात नाही. पण आपण सोबत असतो ना, आपल्याला वाटतं की आपलं बाळ जगाला प्रिय आहे. मग बाळा ज्या वेळेला आपल्याशिवाय एखाद्याच्या घरात फ्रीज उघडायला जातं त्यावेळेला क्षणात ते बाळाचं कार्ट होतं. मग आयुष्यभर तो आजोबा आपल्या नातवाजोबावर फिरू शकणार आहे का? आयुष्यभर आई आपल्या त्या बाळाबरोबर फिरू शकणार आहे का? नाही. मग आई नसताना, आजोबा नसताना त्यानं नजर टाकल ती वस्तू त्याला मिळेल का? त्याने एखादी चुकीची गोष्ट केली तर त्याचं समर्थन केलं जाईल का? त्याला सुधारण्याचा प्रयत्न केला जाईल का? नाही. मग आईची जागा कुणीतरी घ्यायची असते आणि आपण आहे तोपर्यंत ती जागा त्याला निर्माण करून आपण या जगातनं जायचं. आणि ती जागा म्हणजे काय आहे तर आपल्यातलं ज्ञान आहे, आपल्यातली कला आहे. ज्ञान आणि कलेच्या बळावर माणूस आई आणि आजोबा सोबत असल्यागत जगभर फिरू शकतो. तो नजर टाकल ती वस्तू त्याला मिळू शकते. त्यानं पाण्याची बाटली मागितली तर लगेच लोक आणून देऊ शकतात, त्याने चहा मागितला तर त्याला आणून देऊ शकतात. आणि हे ज्ञान आणि ही कला वाढवण्याचं काम म्हणजे ही व्याख्यानमाला करत असते आणि साहित्य परिषद करत असते. याची वरवरनं हे बघण्यासारखी गोष्ट नाही बरं का मित्र. कुणीतरी अध्यक्ष म्हणतायत, कुणीतरी कार्यकारिणीचे सदस्य म्हणतायत आणि म्हणून आपण इथं येऊन बसायचं आहे. कुणीतरी पैसे मागतायत आणि कुठेही कटकट माझ्या मागं लागाय नको म्हणून चार दोन हजार रुपये देणं म्हणजे ह्या एखादा उत्सव नव्हे, ही एखादी जत्रा नव्हे, तर ही विचाराची मशागत आहे. अभिमानाने आणि स्वाभिमानाने या प्रवाहामध्ये आपल्याला सामील झालो तर इथं खेळणारे मुलं उद्या प्रतिष्ठेने या जगात जगतील. मित्र, आणि याचसाठी हे सगळं असतं. आता आपण व्याख्यानमालेला गेलो, आता आजी इथं आहे, संध पहिलं नऊ वाजता आठ वाजता कीर्तन प्रवचन व्याख्यान असलं तर महिला कशा यायच्या हो, कशा यायच्या सांगा बरं? अशा कान बांधून यायच्या का नाही? अशा पारुशा आल्यागत. आता अकराला कार्यक्रम असला तरी नटून थटून येते त्या जागी. बरं, आम्ही काय तिने स्वतः फेअर लवली ट्यूब आणलेली असती का हो? आपल्याच नातीनं आणलेली. आता जायचा कार्यक्रमाला म्हणल्यावर काय करते, हळदी कुंकवाला जायचं आहे म्हणल्यावर तिला काय माहिती हो आलिया भट कशी लावती, ती आपल्या हापूस आंबा पिळावा तसं पिळती. आणि इथं इथं बसर मोरा, इथं इथं बसर मोरा, उत्तप्पाच्या भांड्यावर आंबल्याला वतावं तसं लावून कैटरीना कशी दिसत्या, मी कशी दिसत्या. आता मी एक तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्ही जर कैटरीना कैफ असता तुम्ही हा येऊन नवरा निवडला असता का? नाही म्हणते त्याला, अवघड आहे. बाळानो घरी गेल्यावर मम्मीला विचारायचं, म्हणायचं मम्मी तू जर कैटरीना कैफ असतीस तर तू ह्यो जॉनी लिव्हर का निवडलास? बरं, एवढं निवड नटून आलो, कोणी दुसरीचं कौतुक केलं का हो? आता आलेल्या लगेच आता भरपूर सत्कार झाले, तिचा एकदा लागलाच तिचा बी करून घेऊया. आता ती एखादी नटून आली तर आपल्या जावा भावजा म्हणते तिकडे व्याख्यान चालू व्हायचं आणि हे जर नटायचं आहे. आणि जवळ आल्यावर म्हणते असली साडी घेतलायस, असली साडी घेतलायस, पाण्यानं पाण्यानं खराब होत. आता पाण्यानं पाण्यानं खराब व्हायला ही काय साडी नेसून खेकड धराय जाणार आहे. तरी सगळेच नटलेले असतात आणि सगळेच निघालेले असतात आणि ह्यांचंच बाळ कुठं तर मातीमध्ये खेळत असत, त्याच्या अंगावर माती लागलेली असते, नाकातनं दोन दोन धारा लागलेले असतात आणि त्याच्या लक्षात येतं आपली आई कुठं तर निघालेली आहे, आपली मम्मी कुठं तर निघालेली आहे. आणि तिच्यासोबत जर आपण गेलो तर आपल्याला एखादा जिलेबीचा तुकडा खायला मिळेल, करंजी खायला मिळेल, म्हणून ते पोरगं पळपळत येतं आणि आपल्या मम्मीला, आपल्या आईला, आपल्या आजीला बिलगतं आणि म्हणतं मम्मी मी येणार, मम्मी मी येणार. त्यावेळेला ती माऊली त्या बाळाला उचलून घेते आणि जवळच एखादा पाण्याचा हौद असतो, त्या हौदामध्ये आपला हात बुडवते आणि त्या बाळाच्या तोंडावरून फिरवते आणि आपल्या पाच हजाराच्या, दहा हजाराच्या, दोन हजाराच्या, शंभरच्या, दीडशेच्या, दोनशेच्या साडीने, शालूने, पैठणीने त्या बाळाच्या तोंडावरून पदर फिरवते. त्यावेळेला त्या माऊलीला दोन तास नटलेल्याचं भान नसतं मित्रांनो. त्यावेळेला त्या माऊलीला अंगावरच्या साडीचं, शालूचं भान नसतं मित्रांनो. तिला फक्त एवढंच माहिती असतं, आपल्या काळजाच्या तुकड्याला घेऊन आपण चार बायकात जाणार आहोत. त्याला कोणी चांगला म्हणून कडेवर घेतला नाही तरी चालेल, त्याला कोणी देखना म्हणून त्याचे दोन पापे घेतले नाही तरी चालेल, पण किमान तो घाणेरडा आहे असं कोणी म्हणू नये, म्हणून ती माऊली आपलं दोन तास वाया घालवते. अगदी त्याच पद्धतीनं आपली पुढली पिढी वाया गेले असं कोणी म्हणू नये, म्हणून त्यांच्यावरती संस्काराचा आणि विचाराचा हात फिरवण्याचं काम साहित्य परिषद करत असते मित्रांनो. आणि साहित्याच्या साहित्य परिषदेच्या माध्यमातूनच हे सगळं घडत असतं, विचाराच्या आधारावरच हे घडत असतं. जर असं सांगून आणि टीव्ही बघून आणि बोलून जर घडत असतं तर पानपट्टीमध्ये सुद्धा टीव्ही असतात, तिथली लोक सुद्धा अग्रलेख लिहू शकली असती. काही अति विद्वान माणसं म्हणतात आम्ही माणसं वाचतो पुस्तक वाचण्यापेक्षा, म्हणजे जनावरांच्या बाजारातली हेडी सुद्धा आज विद्वान झाली असती का? आपल्यापेक्षा जास्त रोज ती माणसं वाचतात का नाही? एका मिनिटात आपल्याला हातोहात फसवतात. फसवतात म्हणण्यापेक्षा चांगल्या अर्थानं ते आपला माल देऊ शकतात. म्हणजे ज्यादा माणसाशी भेटणं म्हणजे आम्ही माणसं वाचतो आणि आम्ही असं करतो, आम्ही तसं करतो, तसं करता येणार नाही. वाचनाशिवाय जीवन म्हणजे पत्नीशिवाय संसार आहे, तो गबाळाच राहणार. कितीही चांगलं घर असू दे, त्या घरात स्त्री नाही म्हणलं की त्या घराचा उकिरडा झाल्याशिवाय राहत नाही बरं. त्याच पद्धतीनं माणसाच्या डोक्यात जर विचार नसेल तर तो कितीही श्रीमंत झाला तर त्याच्या जीवनाला शिस्त येत नाही. ती शिस्त यावी म्हणून साहित्य असतं, म्हणून विचार असतो. साहित्याचं प्रत्येक पान आपल्याला काही सांगून जातं. आपण हे अजून अज्ञान आहोत हेच आपल्याला शिकवून जातं. ज्या दत्ता भोसले साहेबांचं नाव घेतलं, त्यांचं नाव घेतल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. त्यांनी एका कविता संग्रहाच्या मलपृष्ठावर लिहिलेलं आहे की अन्नब्रह्माची निर्मिती करणारा आणि साऱ्या जगाच्या सनातन भुकेला शाश्वत उत्तर देणारा शेतकरी हा लोकनायक आहे, जननायक आहे आणि देशनायकही आहे. तो जगतो भूमीचा पुत्र, निसर्गाचा मित्र आणि सृजनांचा दूत म्हणून. तरीही दैन्य, दारिद्र्य, दुःख, दुस्वास, शोषण, उपेक्षा, उपहास, अज्ञान आणि अंधश्रद्धा हे नवग्रह त्याची पाठ सोडायला तयार नाहीत. आयुष्यभर पाठीवर ऊन घेऊन दुसऱ्याला सावली देणाऱ्या शेतकऱ्याच्या मनात ती चेतना, ती संवेदना, ती आग, ती धग पेटवण्याचं काम साहित्य करत असतं. म्हणून त्याला आपण मुजरा केला पाहिजे आणि ते वंदन करण्याचं काम हे आपण व्याख्यानमालेच्या माध्यमातून करतो. ही व्याख्यानमाला अधिक वर्धिष्णू व्हावी, प्रगतीपथावर जावी आणि या व्याख्यानमालेच्या निमित्तानं साहित्य परिषद ही राज्यभर व्हावी अशी मनोमन शुभेच्छा देतो. आणि.